स्वतःचा बूट तोंडात धरायला लावायचा एवढंच नव्हे तर लघुशंका करून तो पिण्यासही देत असे. वैजापूरच्या शिरूरमधील एका भोंदूबाबाचा पर्दाफाश. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका भोंदूबाबाचा पर्दाफाश झालाय. वैजापूरच्या शिरूरमधील विरोबा मंदिरात हा बाबा दरबार भरवत होता. लोकांकडून दारू सोडवण्यासाठी मूत्र मागायचा, तसेच बूट तोंडात धरायला लावत होता. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने या बाबाचा पर्दाफाश केलाय. या तथाकथित बाबाचे व्हिडिओ आता समोर आले आहेत. महाराष्ट्राला लागलेली अंधश्रद्धेची कीड कधी दूर होईल हा प्रश्न उपस्थित होतोय. याला कारण आहे छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरच्या शिऊर गावाची एक घटना. मूल होत नाही, लग्न होत नाही, दारू सोडत नाही, अंगात भूतबाधा झाली आहे अशा नागरिकांवरती हा भोंदूबाबा अघोरी कृत्य करायचा. काठीने मारणे, स्वतःचा बूट तोंडात धरायला लावणं, लघुशंका प्यायला देणं असे किळसवाणे प्रकार हा भोंदूबाबा करायचा. याची माहिती अनिसला समजताच त्यांनी पोलिसात धाव घेतली. मात्र पोलीस घटनास्थळी दाखल होण्याच्या आधीच भक्तांसह हा बाबा फरार झालाय. सध्या पोलिसांकडून या बाबाचा शोध सुरू आहे. त्याचं नाव आहे संजय पवार, वय 48 ते 50 वर्ष. लग्नाच्या वरातीतील घोडे पुरवण्याचा त्याचा आधीचा व्यवसाय होता. गेल्या काही वर्षांपासून घोडे वरातीतील मागणी घसरल्याने व्यवसायावरती गदा आल्याने त्याने मंदिरात दरबार भरवायला सुरुवात केली. रविवारी आणि गुरुवारी अघोरी हा प्रकार करायचा. मूल होत नाही, अंगात भूत आहे, दारू सोडवणं अशा कारणांसाठी हा अघोरी प्रकार करायचा. महिलांना चुकीचा स्पर्श करणं, शिव्या देणं, स्वतःचा बूट तोंडात धरायला लावणं, काठीने बेदम मारहाण करणं, झाडांचे पान खायला देणं, बाटलीत लघुशंका करायला लावून तीच त्यांना प्यायला लावणं, उपचाराच्या नावाने पैसे उकळणं हे या भोंदूबाबाचे कारनामे होते. त्यामुळे तो नक्की कधी पकडला जाणार हा सवाल आता उपस्थित होतोय.
नमस्कार, मी जगदीश परदेशी, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा छत्रपती संभाजीनगरचा मी जिल्हा कार्याध्यक्ष आहे. हे श्री व्यंकट भोसले हे सुद्धा जिल्हा कार्याध्यक्ष आहेत. हे गालफडे साहेब आहेत, हे जिल्हा उपाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर. आम्ही काल एक महिलेची आमच्याकडे तक्रार आली होती की एक बुवा आहे तो काहीतरी अघोरी प्रकार करत आहे, त्यासाठी म्हणून आम्ही त्या ठिकाणी जायचं ठरवलं आणि तिथे गेल्यावर आम्हाला जे अघोरी प्रकार दिसले त्याबाबत मी बोलण्यासाठी तो उभा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अंधश्रद्धा निर्मूलनाबाबत लोकांचा वेगवेगळे गैरसमज आहेत. मी पहिले आमची भूमिका मांडू इच्छितो. अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी आहे याचे आमचे चार सूत्र आहेत, चार गोष्टी आहेत की ते आम्ही पाळतो. पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला ज्या वैज्ञानिक दृष्टिकोन आहे त्याचा अंगीकार करणे, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार करणे, प्रचार करणे. दुसरी गोष्ट म्हणजे संत आणि समाजसुधारक जे लोक आहेत या लोकांचा वारसा सगळ्यांना समजून सांगणे. तिसरी गोष्ट आहे की सगळ्यात महत्त्वाची म्हणजे भारतीय संविधानामध्ये 52 अ कलमानुसार जे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे तो सगळ्यांना समजून सांगायचा आहे आम्हाला. आणि आज ज्या प्रकरणासाठी आम्ही आलो आहोत त्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे आर्थिक शोषण करणाऱ्या, शारीरिक शोषण करणाऱ्या ज्या घटना असतात त्या घटनांचे अशा अंधश्रद्धांना विरोध करायचा आम्हाला. आम्ही त्या ठिकाणी गेलो, आम्ही जे काय गोष्टी बघितल्या, स्टिंग ऑपरेशन केलं आम्ही आणि त्या स्टिंग ऑपरेशन करत असताना काय काय घडलं किंवा त्या बाबांनी काय काय केलं याबाबत आमचे व्यंकट भोसले मार्गदर्शन करतात.
जानकर मॅडमनी आमच्या एका ग्रुपवरती त्यांची बातमी आली होती. ग्रामसभेमध्ये त्यांनी सभा घेत असताना त्यांनी ह्या महाराजाविषयी बरेचसे आरोप केले होते आणि एक ठराव घेतला ग्रामपंचायतचा त्यांनी आणि पोलीस स्टेशनला पण तक्रार दिली, पण कुणी तक्रार घेतली नाही. शेवटी आम्हाला वाटलं की बुवा अनिसनं दखल घ्यावं. मग आम्ही आमचा ग्रुप सगळा आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी बाबा ते बिरोबा मंदिर, शिऊर, तालुका वैजापूर या ठिकाणी बिरोबाचं एक मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये ते बाबा बुक्का, झाडपाला, त्यांचे काठी आणि अशा पद्धतीने त्यांचे ते अवजार होते, काही गंडे दोरे होते, ह्याच्याद्वारे ते उपचार करत होते. काही बऱ्याचशा प्रमाणात महिला पण होत्या आणि काही तरुण मुलं पण होते. एक मिलिटरीचा मुलगा पण तिथे आला होता. आणि जे शारीरिक व्याधी आहेत त्या महिला त्या ठिकाणी घेऊन सांगत होत्या आणि प्रत्येकाला त्यांनी ते बुक्का देत होते आणि काठीनं मारत होते. आणि या ठिकाणी झाडपाला आहे, तो झाडपाला त्यांनी खायला द्यायचा. एक त्याच्यातली एक म्हातारी बाई होती, तिला पण काहीतरी शारीरिक त्रास होता. ती म्हणे मागच्या वेळेस आली होती तर त्या या झाडपाल्यानं मला उलट्या झालेल्या आहेत, तरीसुद्धा तो त्या आग्रह करत होता की हे झाडपाला खा, तुम्हाला बरं वाटेल.
मारहाण, मूत्र पाहिजे
आणि त्याच्यानंतर मग तो मिलिटरीचा एक मुलगा होता, त्याला भूत लागलं. भूत लागलं तर मग त्यांनी काय केलं की मग काठीनं मारलं, बुक्का टाकला.
काठीनं
मग त्याच्यानंतर मग त्याला निघून जा, निघून जा असे त्याला इशारे देत होता.
मित्राला,
तो मग शेवटी निघत नाही तर खाली पाडून त्याला त्याच्या नरड्यावर पाय दिला आणि बूट चा वास त्याला दिला किंवा तोंडात धरायला सांगितलं.
त्याच्या मित्राला
शेवटी त्याच्यासोबत त्याचे मित्रमंडळी आले होते, त्यांना बिसलेरी बॉटलमध्ये लघवी करा त्याला लघवी पाजा.
लघवी
शेवटी त्याला लघवी पाजलं, तो पित नव्हता पण त्याला बळजबरी त्याला पाजलं. आणि अजून एक पेशंट होता जो दारू पित होता, तो दारू सुटत नव्हती त्याला, त्यालाही त्यांनी तोच प्रयोग केला. त्याच्यानंतर एकाची बायको पळून गेली, त्यालाही त्यांनी जे अशा पद्धतीने त्यांनी अघोरी कृत्य करायला त्यांनी सांगत होता.
ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे हा बाबा या अतिशय कुठल्याही आजार असू द्या, शारीरिक असू द्या, मानसिक असू द्या, आणि सगळं आर्थिक पिळवणूक तो करत होता, हे आम्ही त्या ठिकाणी पाहिलेले आहे.
गालफोडे सर हे भूमिका मांडतील. हे आमचे तिथं एक पेशंट म्हणून गेले होते आणि यांनी पुढे काय कसं त्यांचा अनुभव काय ते सांगा.
नमस्कार, मी माणिक गालफाडे, अनिसचा मी जिल्हा उपाध्यक्ष आहे. आम्ही परवा गुरुवारी म्हणजे 16/7/2025 रोजी आम्ही आमच्या टीमसह शिऊर बंगला, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सकाळी 9ला गेलो आणि गेल्यानंतर आमच्याकडे तक्रार आल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्या तक्रारीची शहानिशा करण्यासाठी आम्ही प्रथम त्या ठिकाणी गेलो. गेल्यानंतर गावाच्या कडेला एक छोटंसं एक बिरोबा नावाच्या देवाचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये हा प्रकार चालत होता, हे आम्ही पाहिलं. आणि गेल्यानंतर मी स्वतः त्या ठिकाणी एक पेशंट म्हणून मी एका व्याधीने ग्रासलेलो आहे आणि ती मला व्याधी दूर करण्यासाठी मी त्या बाबाकडे गेलो आणि गेल्यानंतर मी त्या ठिकाणी बसलो. बसल्यानंतर काही ठिकाणी दुसऱ्या लोकांच्या समस्या तो बाबा ऐकत होता. मग त्या दुसऱ्या लोकांच्या समस्या, कोणाला किडनीचा आजार आहे, कोणाला कोणाची बायको पळून गेली, हा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या आजारावर तो औषधं म्हणजे देत होता.
तुमचं सांग.
तर औषध देणं म्हणजे काय, त्याच माणसांना एक हळदीची पुडी आणायला लावायची, तीच तिथं कापायची आणि तिथं खाली टाकायची आणि तीच त्या माणसाच्या अंगावर फेकून छडीनं मारणे, काठीनं, छडी नाही तर मोठ्या अशा दोन काट्या त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, आमच्या चित्रफितीमध्ये आहेत, तर त्या काट्याने मारणं असे प्रकार तो करत होता.
छडीनं बुटाने.
मग माझा नंबर आला, मला त्यांनी बोलावलं आणि विचारलं की बाबा काय झालं तुम्हाला, कुठून आले? म्हटलं संभाजीनगरहून. ठीक आहे. म्हणजे काय झालं? म्हणून माझा हात खूप दुखतो, खूप मी दवाखाने वगैरे केले पण मला काही कुठं गुण आला नाही, थेरपी घेतल्या परंतु मला कुठलाच म्हणजे फरक नाही. ठीक आहे म्हणे यापुढे. मग आले, माझ्या अंगावर त्यांनी हळद टाकली, तो अंगारा म्हणून खूप या हातावर टाकली, या पायावर टाकली, तोंडावर टाकली, कपाळाला लावली आणि काठीनं मला त्या ठिकाणी मारलं. बऱ्याच वेळा त्यांनी काठीनं मारलं, बोटापासून या खांद्यापर्यंत, या नंतर कपडे काढूनसुद्धा माझ्या अंगावर हळद टाकून मला त्यांनी काठीने मारलं आणि विचारलं आता कमी झालं का, काही वेदना कमी झाल्या का? मी सांगितलं बिलकुल नाही, इथं दुखतं. ठीक आहे म्हणे. आणखी परत त्यांनी काठीने मारलं आणि त्यांनी सांगितलं की आणखी तुम्ही 4 खेट्या करावं लागतील, 4 फेऱ्यात मारावं लागतील, नंतर कमी होईल. असे प्रकार हा भोंदूबाबा त्या ठिकाणी करत होता, हे आम्ही स्वतः प्रत्यक्ष पाहिलं आणि त्यानंतर मग आम्ही तिथून पोलीस स्टेशनला गेलो.
दरम्यान सदर भोंदूबाबा विरोधात शिऊर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी ADN सोबत बोलताना दिली आहे.
दिनांक 17 तारखेला वैजापूर तालुक्यातील शिऊर पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस स्टेशन इन्चार्ज यांना अनिशचे काही कार्यकर्ते आले आणि त्यांनी अशी माहिती दिली की बिरोबा मंदिर या ठिकाणी एक व्यक्ती आहे, काही जादूटोण्याचे प्रकार करतोय आणि त्यातला पुष्टी देण्यासाठी त्यांनी काही व्हिडिओज त्यांना दाखवले. ते व्हिडिओज पाहिले असता असं निदर्शनास आले की एका व्यक्तीवर काहीतरी भंडारा टाकून मंत्रतंत्र बोलत आहे वगैरे. आणि सदर व्हिडिओची खात्री केल्यानंतर शिवूर पोलीस स्टेशन या ठिकाणी CR number 258/25 मध्ये 3(2 जादूटोणा विरोधी प्रतिबंधक उच्चाटन कायदा 2013 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीचे नाव आहे संजय रंगनाथ पवार. तो त्या ठिकाणीच राहत होता.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.